नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण आदित्येश्वर तीर्थात जात आहोत. आज आपण पहाटेच निघालो आहोत. मैयाचे पात्र पहा, किती शांत आहे. क्षणभर थांबूया आपण इथे. अगदी हलक्या लहरींचे तरंग नर्मदेच्या पाण्यावर उठत आहेत. कसलाही आवाज नाही. मैया जणू साखर झोपेत आहे. निसर्ग पहा आजूबाजूचा, किती शांत आहे, जणू काही मौनात आहे. किती पवित्र निर्मळ वातावरण आहे. मग माणसेच का एवढा गोंगाट करतात, निरर्थक शब्द वापरतात? आपण का नाही आपल्या आपल्यातच मग्न राहत, या सृष्टीसारखं, या नर्मदा माईसारखं? सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपला गोंधळच सुरू असतो, सकल इंद्रियांचा पण आणि अंतर्मनाचा पण. अशा शांत माईच्या किनाऱ्यावर अशा वेळी बसून राहावं, तिचे तरंग निहाळावे, तिच्याशी गप्पा माराव्यात, निसर्गातील सर्व आवाज टिपून घ्यावेत. अगदी आतपर्यंत शांत शांत होत जावे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण आदित्येश्वर तीर्थाच्या दर्शनाला जात आहोत. चालता चालता पाहूया या तीर्थाची आख्यायिका. जाबाली नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची पत्नी उत्तम व चारित्र्यसंपन्न होती. पुत्रप्राप्तीसाठी तिने आपल्या पतीजवळ तिचा स्वीकार करावा ही इच्छा व्यक्त केली. पण जाबालीने प्रत्येक वेळेस आपण व्रतस्थ आहोत असे कारण तिला सांगितले. बरेच वेळा असा प्रकार झाल्यानंतर दुःखी होऊन तिने उपोषण केले आणि कालांतराने ती मृत्यू पावली. फलस्वरूप आपल्या पत्नीशी असलेला पत्नीधर्म न पाळल्यामुळे त्याच्या नाकास व पायास रोग झाला. कोडाने त्याचे शरीर व्यापले. दुःखी होऊन तो नर्मदेच्या तटावर आला व सूर्यतीर्थाजवळ त्याने सूर्याची तपश्चर्या केली. अतिशय कठीण अशी तपश्चर्या केल्यानंतर साक्षात सूर्यदेव तेथे प्रकट झाले. तेव्हा आपण आदित्येश्वर तीर्थामध्ये साक्षात निवास करावा आणि माझ्यासारख्या व्याधिग्रस्त लोकांना व्याधिमुक्त करावे अशी विनवणी त्याने केली. तेव्हापासूनच जाबालीकडून स्थापित आदित्येश्वर लिंग व मूर्तीस्वरूप साक्षात सूर्यनारायण येथे आहेत. जे कोणी मनुष्य या तीर्थामध्ये भक्तिभावाने कुंडात स्नान करतात त्यांचे सर्व रोग नष्ट होतात. तो व्यक्ती धनवान व पुत्रवान होतो. असा या तीर्थाचा महिमा आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.